नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लोड Mazi sheti या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजार भाव? सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज भारतवर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलंय की येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजार भाव? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजार भाव? हा जो तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल आहे, तर या प्रश्नाचं उत्तर घेऊयात. मागणी पुरवठ्याची स्थिती बघूयात. याचा परिणाम येत्या नव्वद दिवसात हरभऱ्याच्या भावावर कसा होणार आणि येत्या नव्वद दिवसात हरभऱ्याचा बाजारभाव किती वाढणार, या प्रश्नाचा आता सविस्तर तुम्हाला या ठिकाणी देतो विस्तृत उत्तर. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर हरभरा जो आहे तो आवकेच्या रूपानं बाजारात यायला सुरू झाले. सध्याच्या कंडिशनला बाजारामध्ये असणारे हरभऱ्याची आवक खूप मोठ्या प्रमाणात नाही. खऱ्या अर्थानं ही आवक मार्च महिन्यापासून सुरू होईल, तरी देखील आवक येणार म्हणून या ठिकाणी भावावर दबाव आहे.
सध्याच्या कंडिशनला जो बाजारभावावरील दबाव यामुळे बाजारभाव तुम्हाला पाच हजार तीनशे पासून पाच हजार आठशेच्या दरम्यान दिसत आहे. जर येत्या नव्वद दिवसाचा विचार केला तर आवकेचा दबाव शंभर टक्के राहणार व बाजारभाव पातळी कुठेतरी इथंच राहणार. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा फार कमी आहे. भविष्याचा जर या ठिकाणी विचार केला तर याच्यामुळं भविष्यात हरभऱ्याच्या मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आपल्या सर्वांना या ठिकाणी जाणून घ्यावी लागेल की भविष्य उज्ज्वल आहे, पण फेस्टिवल डिमांडची गरज आहे. आवकेचा दबाव कमी होणं, मागणी वाढणं, फेस्टिवल डिमांड वाढणं म्हणजे जून महिन्यानंतर हरभऱ्याच्या भावात खऱ्या अर्थानं तेजी येणार. याबद्दल कसल्याही प्रकारची साशंकता या ठिकाणी जाणकार व्यक्त करत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये येत्या नव्वद दिवसात हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही कशी राहणार तर पाच हजार तीनशे ते पाच हजार आठशेच्या दरम्यान. ज्यांना येत्या नव्वद दिवसात पैशाची फार आवश्यकता आहे ते खुल्या बाजारात जर हमीभावापेक्षा भाव अधिक असेल तर तिथं विक्री करू शकतात, अन्यथा सरकार हमीभाव खरेदी लवकरच सुरू करण्यात तिथेही विक्री करू शकतात. पण जर आपण थांबू शकत असाल तर त्या ठिकाणी जून महिन्यानंतर जर विक्री केली तर साडेसहा हजारापर्यंत सुद्धा भाव पातळी जाऊ शकते. हा विचार करून हरभरा विक्रीचं नियोजन करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता हरभऱ्याचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.